तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे वेगश्यामा. देवा, तुझ्या नामाचा महिमा तुझला सुद्धा कळला नाही, एवढा नाम महत्वाचं आहे. महाराज टाइम संपला बरं, मी बरळत राहील कवर बी, तुम्हाला लागले असतील भोक्का. सांगा बरं, ह्या पाटेत मारचाल मग बुक्का, मी जायला पुढे. सोडायचं का? बोला गडे, बोलतच नाहीत तुम्ही. काका चालू द्यायचं का बंद करायचं? कुणा कुणाला चालू द्यायचं त्यांना हातवारी करा बरं. कुणा कुणाला बंद करायचं त्यांना हातवारी करा बरं. सज्जन हो मायबाप, पवित्र गळ्यात तुळशीची माळ घालावी, संसार करीत करीत परमार्थ करावं. संसारात राहून परमार्थ केला काही लोकांनी, केला की नाही? संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारामध्ये राहून परमार्थ करायचे, म्हणून पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालावी. बरं महिला मंडळ, तुम्हाला एक विचारतो, सोनं गळ्यात घालणं चांगलं का वाईट?
बोला बोला. वाईट द्या बरं काढून माझ्याकडं. आता असं कुठं जमत का वाईट म्हणायचं का? मी दहा कड जाईन का पंचवीस कड जाईन? दहा कड जाईन. खरं सांगा, खरं सांगा ना.
शब्दाला किंमत आहे ना, शब्दाला किंमत आहे.
शब्दाला किंमत आहे का? आणि समजा मी तिकडं पंचवीस कडे गेलो तर? महिला मंडळ तुम्ही काय म्हणता, दहा कड जाईन का पंचवीस कड जाईन? दहा कड जाईन हो. आता चांगले माणसं आहेत, हे इमानदार माणसं आहेत, त्यानं मतदान बी इमानदारनच केलं असं ना. सज्जन हो माय बाप, पवित्र तुळशीची गळ्यामध्ये माळ घालावी आणि नामस्मरण मुखाने करावं. पोरायला राम नामस्मरण करायला हवं. सकाळी उठल्या उठल्या रोज सकाळी मुलांना एक तरी तुळशीची माळ जपायला लावावी. एक तरी. आपण जपतो का? आपले पोरं तर महाराज टिकटॉकनच वेडे झाले. आणि एवढे एक नंबर माणसाला बाबा बाबा एवढंस पोरग दारू पितो, एवढंस पोरग. पण त्याचा दोष आहे का? ते आहे का बाबा? कोणाचा दोष आहे सांगा बरं. तरुण माणसानं, वयस्कर माणसाने एक बोपाटा केलाय, तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली. मी एकटा पट्ट्या म्हणतो तरुण पिढी बिघडली नाही, म्हातारी पिढी बिघडली आहे. का ऐका, आज बाप तंबाखू खातो म्हणून पोरगा तंबाखू खातो, बाप सिगरेट ओढतो म्हणून पोरगा सिगरेट ओढतो. काय झालं, एका ठिकाणी गेलो मी, एक पोरगा तंबाखू चोळत होता. मी म्हणलं अरे खाऊ नाही म्हणलं, हे घाण असते, हे काय चांगलं असते का? ते म्हणला तसं नाही महाराज, एक ओवी आहे म्हणला, तुम्ही ज्ञानेश्वरीमध्ये वाचल्या का? मी म्हणलं नाही बा, एक ओवी आहे म्हणला. मी म्हणलं काय ओवी सांग मला बघू तर ते. देव म्हणे अर्जुना. मी म्हणलं बर, लाव तंबाखूला चुना, बर तू माझा मित्र जुना आणि जाण कलियोगी. मी म्हणलं बरी आहे बाबा तुझी वही ओवी. मग ती असा तंबाखू गुटखा चोळत असताना त्याचा बाप आला. बाप आला की त्यांना असा लपून घेतला. मी म्हणलं का घाबरला का बापाला? म्हणलं किती किती घाबरला म्हणलं बापाला, एवढं घाबरणं असतंय का म्हणलं, एवढी भीती आहे तर सोडून टाका. ओ म्हणला ओ महाराज मी बापाला घाबरा नाही म्हणला, ह्याच्यातला निम्मा बाप मागतोय. आता लेकाची तंबाखू बाप मागतोय म्हणलं बाप किती शाना असेल. लक्षात ठेवा, आज आपण निर्व्यसनी झालो तर उद्या पोरं निर्व्यसनी होते. लोखंड जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच वाकत आहे, एकदा थंड झाले की नाही वाकत.
उगवती कळी उग कवळी असतानाच आकार देता येतो, मोठी झाल्यावर आकार देता येत नाही. मग आपलं जे बाळ आहे त्याला आताच संस्कार लावणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याला रोज उठल्या उठल्या नामस्मरण करावं लावं. पण तुम्हाला सांगतो, कुठे बी राहू द्या, काही बी कुठे नामस्मरण करता ते त्याला अडथळा येत नाही. आऊत हानता हानता रामकृष्ण हरी म्हणता येते. आता हातात कासरे, आऊत चालू आहे का तुमच्याकडे तोंडानं ते रूमना खाली दाबते, तोंड मोकळच आहे ना, बरोबर आहे का नाही? मग रामकृष्ण हरी म्हणायचं ना आऊत हाणायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं ना आऊत हाणायचं, होतं का नाही? पण ऐका, राम हे कृष्ण, राम एवढं श्रेष्ठ आहे. ऐका, तुम्हाला सांगतो, रामायणामधली गोष्ट आहे. रामायणामध्ये रामाच्या दरबारामध्ये काही मेन मेन माणसं बसले होते. वशिष्ठ, वाल्मिक, शुक्राचार्य, आचार्य, द्रोणाचार्य, सगळे सगळे बसले होते बैठकीमध्ये. वशिष्ठ ऋषी, विश्वामित्र सर्वजण बसले होते. सर्वजण बसल्यानंतर तिथे विषय निघाला काय, तर एका महात्म्याने विषय असा केला की राम मोठे का रामाचं नाव मोठं. आता सर्वांनी थांबून घेतलं आणि एकाने विचारलं, सर्वांपेक्षा वरिष्ठ देवाचे प्रिय महर्षी नारद आहेत, नारद. आणि त्या नारदाला आपण प्रश्न विचारू. नारदाला सांगितलं, नारद महर्षी तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, राम मोठे का रामाचं नाव मोठं? प्रश्न गंभीर आहे, मला दोन दिवस द्या म्हणले, मी त्याचं उत्तर सांगतो. सज्जन हो माय बापा, नारदाने मारुतरायाला गाठलं आणि मारुतरायाला गाठल्यानंतर सांगितलं, हनुमंता उद्या राम दरबारामध्ये सभा भरल आणि सभा भरली असताना तुम्ही विश्वामित्राचं दर्शन नाही घ्यायचं का? तर विश्वामित्र रंभेच्या माग कुत्रा होऊन लागला होता, तुम्हासारख्या बाल ब्रह्मचार्यानं त्याचं दर्शन घ्यावं. केली ना चहाडी, नारद लावालावी करते, केली चहाडी. मग आता काय करायचं? मग जसं नारदानं सांगितलं तसं मारुतरायाला पटलं. मारुतीरायानं सर्वांचं दर्शन घेतलं, सगळ्याचं दर्शन घेतलं, पण विश्वामित्राचं दर्शन नाही घेतलं. मग आता तरी गप्प बसाव ना. नारद महर्षी उठले तर विश्वामित्राकडे गेलेत, म्हणले महाराज मारुती रामाचा भक्त सेवक आणि तुम्ही रामाचे गुरु, रामापेक्षाही तुम्ही मोठे, आणि त्या सेवकानं तुमचं दर्शन नाही घेतलं. झाला ना अहंकार जागृत, अहंकार आला ना, अपमान म्हणला रामा तुझ्या दरबारात माझा.
थोडा वेळ राहिला.
तुला जर असं करायचं होतं तर मला सांगायचं नव्हतं मला दरबारामध्ये या म्हणून, कशाला सांगितलं? महाराज काय झालं? काय झालं म्हणजे तुमचा सेवक ते वाढणार, माझं दर्शन नाही घेतलं, मी तुमचे गुरु, माझं दर्शन का नाही घेतलं, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. अहो कोण काय केलं नाव तरी सांगा, त्याला एका बाणानं शिरोड करील. महाराज डोसक्यामध्ये विचार, काय करायचं आता, ते कोणी बी असो. तर राम कसा होता? आपल्यासारखा नव्हता, लबाड. आपण लय लबाड आहेत महाराज, एक नंबर आपली जात लबाडाची. खरा विचार करून बोला बरं, ह्याच्यात किती टक्के माणसं खरं बोलते? अजिबात नाही, खरं बोलत नाहीत. पण आता काय करायचं? राम म्हणला जो माझ्या गुरुचा अपमान केला त्याला उद्या सकाळी एका बाणात उडून टाकेन. एक बाणी, एक वचनी आणि एक पत्नी प्रभू रामचंद्र भगवान. काय करायचं? ही गोष्ट मारुतरायाला कळेल. मारुतराया लट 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 कापायला लागले. म्हणजे नारदा हे काय केलं तुम्ही? नारद म्हणले आता मग ऐकतो का? हनुमंतराय म्हणले हे दुसऱ्याच ऐकून वाटोळ झाले का? तुमचंच ऐकून वाटोळ झाले ना, तुम्हीच असं करायला लावलंय की. काय नाही म्हणले, घाबरायचं टेन्शन नाही म्हणले. उद्या सकाळी नदीवर जायचं, सूर्याकडे तोंड करायचं आणि रामनामाचा जे घोष करायचा, बाकीचं मी बघून घेतो सगळं. महाराज हनुमंतराया पहाटे पहाटे उठले आणि नदीवर गेले, स्नान केले आणि नामस्मरण करायला चालू केलं. भगवान रामचंद्राने बाण सोडला. तो बाण का सोडला? माझ्या गुरुचा अपमान केला, त्याला मारण्यासाठी सोडला. बाण सोडला बरोबर तो बाण यायचा, मारुतरायाचं दर्शन करायचा, रिटर्न भात्यात जाऊन बसायचा. विश्वामित्रानं म्हणले महाराज कुठे गेला तुमचा एक वचनीपणा, एक बाणीपणा आणि एक स्त्रीपणा कुठे गेला? म्हणले काय होतंय? राम म्हणले काय होतंय की मलाही काही कळत नाही. चला म्हणले जाऊ म्हणले तिथं. तिथे गेल्यानंतर मारुतराया डोळे झाकून नामस्मरण करतो. तिथे गेल्यावर सुद्धा बाण मारले, सूर्यमुखी बाण मारला, चंद्रमुखी बाण मारला, सर्व सर्व बाण मारले, भातोड खाली झालं, पण त्या मारुतरायाच्या केसाला धक्का लागला नाही. का? तो तो रामाचं नामस्मरण करीत होतो. एवढं त्या रामनामाच्या नामात महत्व असल्यामुळे नारदानं विचारलं, महाराज उत्तर द्यायचे का सांगू?
उत्तर द्यायचे का सांगू म्हणल्यावर महाराज म्हणले आम्हाला उत्तर भेटलं काय, तर रामाचा बाण रामाचं नामच करणाऱ्या माणसाला काहीच करू शकत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तुमच्यापेक्षाही रामाचं महत्व श्रेष्ठ असल्यामुळे रामकृष्ण नामे हे दोन्ही साजीर.
रामकृष्ण नामे ही दोन्ही, रामकृष्ण नामे ही दोन्ही, रामकृष्ण नामे दोन्ही. हृदय मंदिर स्मराकार, हृदय मंदिर स्मराकार, हृदय मंदिर स्मराकार. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिर स्मराकार, हृदय मंदिर स्मराकार.
एवढं नामस्मरण श्रेष्ठ आहे, रामापेक्षाही रामाचं नाव महत्व. नामाचा महिमा कोण करी सीमा, जपावे श्रीरामा एक भावी. एका मनानं जपावं. सज्जना हो माय बापा हो, आपल्याला सवय लावून घ्यायची चांगली, आणि एकदा सवय लागली ना ती सवय जात नाही. आपल्याला सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण करायची सवय लागावी, सांच्या पारी हरिपाठ म्हणायची सवय लागावी. सवय महत्वाची आहे. आपल्याला का सवय नाही लागणार? एक से एक टक्का सवय लागणार. लागणार की नाही महाराज? एका वारकऱ्यानं रात्रभर दिवसभर बी नामस्मरण काकडा आरती करायचा आणि तो माणूस मेला, आणि मेल्यानंतर त्याला आंघोळ घालताना सुद्धा त्याच्या होटा हालायचे. लोक म्हणायचे मेलं नाही जित आहेत, मागचे मागच पळाले. का? तर त्याला लागलेली सवय. महाराज एक विनोद सांगतो तुम्हाला, तेवढा काही खालच्या दर्जाचा नाही, पण सर्वांची माफी घेऊन सांगतो. हा, लागलेली सवय का जात नाही ह्याच्यावर? मी मूर्त्या करण्यासाठी पहिल्या सुरुवातीला मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर तिथं ना भरपूर असे इतकी गर्दी म्हणचाल, इतकी गर्दी म्हणचाल सांगता सोयच नाही. एवढी गर्दी की तिथलं कुत्र सुद्धा हो का अशी शिफ्ट हालीत नाही, अशी हालीत आहे. म्हणजे अशी हलवतो माणसाला लागत आहे, एवढी गर्दी तिथं. आणि तिथं गेल्यानंतर त्याचे इतक्या तर बोळ्या माणसाला, माणसात नवीन माणसाला काहीच कळत नाही, काहीच, एवढं आवड आहे. मग तिथं गेल्यानंतर तिथं आमचं काम चालू होतं. मी म्हणलं खायला प्यायला इथं चांगली सोय आहे, पण ह्याला जायची.
मग ते म्हणले महाराज काय टेन्शन घेऊ नका म्हणले, इकडं त्याची सोय करावं लागते म्हणले, इकडं बाहेर जावं लागते म्हणले. मग बाहेर गेल्यानंतर तिथं त्या अशा बाथरूम बांधलेल्या होत्या आणि त्या प्रत्येक बाथरूमच्या मागे अशी रांग लागली होती, दर्शनाला रांग लागली होती. एवढी रांग म्हणचाल इथून तिथून नुसते रांगच कशाला, ह्याला बसायला आणि ह्याला बसायला तर रांग, आणि मध्येला बसू सुद्धा देत नाही, लगेच झोपला की काय, पेपर वाचला की काय. ते म्हणलं, मी म्हणलं काय रे बाई, तर बसू सुद्धा देत नाहीत. म्हणलं चला आपलं आपलं वापस. नाही नाही म्हणजे महाराज तुम्हाला इथंच बसावं लागेल म्हणले. मग तिथले दिवस एवढे मी वाईट काढले, तिथं कसं तरी काढले. आणि तिथला माझा एक मित्र झाला आणि आमच्या दिदीच्या लग्नाला मी बोलिलं, म्हणलं आपला ओळखीचा आहे म्हणलं त्याला यावं. घरी बाथरूम होती, सकाळी सकाळी ते गेलं मध्ये, काय झाट बाहेर निघच ना, दहा मिनिटं झाले, पाच मिनिटं झाले, काय निघच ना. मी मला ते कुठे गेले ते बघायला म्हणलं, ते का गचकलं काय मध्ये. आणि ते मध्ये गेल्यानंतर बघितलं ते, मग ते काय काय सासूल बी नाही काय बी नाही मध्ये. मग ते दार वाजलं, ओ राम भाऊ, ओ राम भाऊ. मग ते बाहेर आला, मला काय राव आम्ही किती घाबरलो म्हणला, आणि तुम्हाला एवढा टाइम कसं आहे? ते मला तसं नाही हो म्हणला, ते आम्ही मुंबईमध्ये असल्यामुळं ते आम्हाला वाजल्याशिवाय ते होतच नाही, तुम्ही वाजली की म्हणजे झाली. आता असली सवय आपल्याला लागली जात नाही एवढी घाणेरडी, आणि माझा चांगली सवय लागलेली कशी जाईल सांगा बरं. म्हणून माणसानं सवय चांगली लावून घेतली पाहिजे. चला ऐका, एक कंडक्टर साहेब होते आणि ते ड्युटी करून आले आणि लगेच घरी सांगितलं, लगेच चहा कर बरं, मला लगेच येवल्याला गाडी घेऊन जायचंय आणि लगेच ड्युटी आहे. आणि मग ती म्हणली, त्याची बायको म्हणली मी चहा करते पण त्या अगोदर ऐका म्हणले, आपल्या पोराला एक लेटर आले म्हणले, ते लेटर लिहावा म्हणले आणि मग मी चहा करून आणते. मग ती निघाली, ते म्हणलं तू कुठं चाललीस? ते म्हणले मी चहा करून आणते की. तसं नाही म्हणले, ही खुर्ची धरून हलव म्हणलं, कारण त्याला हलवीत हलवीत लिहायची सवय लागली ना. आता कंडक्टरला हलवीत हलवीत लिहिल्याशिवाय सवय जात नाही, त्याची सवय जात, मग आपली चांगली लागलेली कशी जाईल? म्हणून सवय चांगली लावून घ्या आणि प्रेमानं अंतकरणानं. आता माझा वेळ संपलाय, झालं ना, काय घ्यायचंय पुढं? नाही हम्म नाही, तुम्ही जरी घ्या म्हणत आता मला भूक लागली, मग अशा तुंबडे वडायला लागले. सज्जना हो माय बापा, सर्वांनी वारकरी.
पहिलं गोमातेचं रक्षण, दुसरं राष्ट्राचं रक्षण, आणि तिसरं धर्माचं रक्षण, आणि चौथं आई वडिलाची सेवा. सज्जन आहो माय बापा हो, एवढ्या उशिरा अहो टाळ्या वाजवायच्या असल्या तर चांगल्या तरी वाजा ना त्या. ऐका, मायबापाची सेवा का करावी? तर त्या मायबापाच्या सेवेवर पुंडलिकानं देवाला आणलं. पुंडलिके काय केले अवघे परब्रह्म उभे केले. त्याला बळ आलं कशानं? फक्त आई वडिलाची सेवा. सगळीकडे गणपतीला नमन करतात, गणपतीची पूजा करतात, त्याचं कारण आई वडिलाची सेवा. एवढी सेवा श्रेष्ठ आहे. ऐका, तरुणपणामध्ये समजून घ्या जीवनाचा अर्थ. आयुष्यामधला एक एक क्षण घालू नका व्यर्थ. आई वडिलाची सेवा करून जीवन बनवा सार्थ, कारण आई वडिलापेक्षा श्रेष्ठ नाही दुसरं तीर्थ. काय करायचंय मला सांगा? देव देवन इकडं तिकडं जाची काय गरज आहे? तुम्हाला सांगतो, भगवान परमात्म्याचे प्राप्ती करून घ्यायचं असेल तर आई वडिलाची सेवा. ज्याला आई वडील नाहीत त्याला थोर मोठ्यांची सेवा. सत्य बोलायचं मुखानं, सत्य बोल मुखी दुखणे अनेकांची दुखणे हीच विष्णूची महापूजा. एवढं श्रेष्ठत्व आहे. मायबाप, आई वडिलाची सेवा करा. झालेली सेवा तुम्हा समर्थ मायबापांच्या चरणी अर्पण करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या गावकऱ्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. गायनाचार्यांनी नंबर एकच सपोर्ट केला, साथ केली. असं मला वाटलं होतं की आपलं कसं होतंय की कसं नाही की, पण चांगलं झालं. आनंदाने सगळा कार्यक्रम पार पडला. दुसरी महत्वाची गोष्ट, आमचे पीटी मास्तर सर्वांच्या पायावर पुन्हा एकदा मस्तक ठेवतो आणि तुम्हा समर्थ मायबापांच्या चरणावर मस्तक ठेवून साऊंड सिस्टम वाल्याने सुद्धा गोड गोड असा आवाज दिला, त्यांना द्यावी तितकी धन्यवाद.
तुम्ही सर्व समर्थांच्या चरणावर साष्टांग करून प्रणिपात करतो. आणि दुसरी गोष्ट, माझे गुरुवर्य श्री हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती सुदामजी महाराज खंडाळीकर यांच्या चरणी सेवा अर्पण करून आणि माझे दुसरे गुरुवर्य माऊली महाराज घंटे यांच्या चरणी अर्पण करून माझे दुसरी गुरु गुरुवर्य माझी बहीणच, त्यांना पण मला बरंच काय शिकवलं, त्याच्यामुळं त्यांच्या पण चरणी अर्पण सेवा करून माझे समर्थ आई वडील त्यांच्या पण चरणावर ही सेवा अर्पण करून मारुतरायाच्या चरणावर अर्पण सेवा करून तुम्हा समर्थ मायबापांच्या चरणावर अर्पण करून माऊली महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज सर्व संतांच्या चरणावर माझी सेवा अर्पण करून आता मात्र माझ्या सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. लोक जय जय देवा
तुकाराम.
तुकाराम.